नमस्कार मित्रांनो, आज आपण आहे चैतन्य रणवरे आमचे मित्र, त्यांच्या गोट्यावरती आलो आहे. व्हिडिओ बनायचं खास कारण की बऱ्याचशा लोकांकडून ती उस्मानाबादी बंदिस्त होत नाही किंवा उस्मानाबादी इतकंसं छोटं मोठं ब्रीड नाही, इतकीशी चांगली पिल्लं देत नाही, अशा ज्या काही मिथ आहेत त्याच्याबद्दल आज थोडीशी चर्चा करूया. समोर व्हिडिओमध्ये ज्या पाहताय तुम्ही त्या प्युअर उस्मानाबादी शेळ्या आहेत. तर त्यांच्याकडे पाहून तुम्ही अंदाज लावू शकता की आपण असंच कोणत्याच ब्रीडला चांगलं किंवा वाईट म्हणू शकत नाही. एकदम एक्सलंट क्वालिटीच्या शेळ्या आहेत. तर ही समोर पाहताय ती बिटल क्रॉसची पाट आहे, तिला जरा पुढे घ्या. ही आत्ता साधारणतः 2.5 ते 3 महिन्याच्या गाभण शेळ्या आहेत. तुम्ही पाहू शकता की एक कम्फर्टेबल जागेमध्ये गायींच्या गोट्यामध्ये बांधून असतात, म्हणजे खूप मोठं त्यांना चरायलाच गेलं पाहिजे, चरूनच आल्या पाहिजेत असंही काहीच नाही. त्यांचे तुम्ही साईज, हाईट, वजन या सर्व गोष्टीमध्ये एकदम एक्सलंट अशा शेळ्या आहेत. आत्ता नवीनच विलेली ही शेळी, सॉरी ही जी आहे आत्ता नवीनच विलेली शेळी जिला बिटल क्रॉस केला होता, तर तिची पिल्लं आपण पाहूया. बाहेर सोडा बरं तिची पिल्लं. त्यांचा बिटलचा नरही पाहूया आपण. साधारणतः 1 महिने वयाची पिल्लं आहेत. अतिशय सुंदर, खूप चांगल्या क्वालिटीची पिल्लं. तर ह्याला म्हणूया आपण उस्मानाबादी शेळी. खरं तर मॅनेजमेंट खूप छान आहे, त्याच्यामुळे चांगला रिझल्ट आहे. त्यामुळे एक नक्की सांगतो की जर तुमची सांभाळणी योग्य गायडन्स असेल, योग्य सांभाळणी असेल तर ब्रीड हे कोणतंच चांगलं किंवा वाईट किंवा हे नसतं. ही बिटल क्रॉसची पिल्लं, तशीच पाठीमागील वेतांची ह्या शेळ्यांची पिल्लं दाखवतो मी तुम्हाला, जी देशी शेळीची देशी बोकडापासूनच झालेली पिल्लं आहेत. ह्या सर्व पाटी आहेत. ह्यांच्या जोडीचे नर पिल्लं कधीच विक्री झाली, 3-3.5 महिने वयाचे असतानाच साधारणतः विक्री झाली. राहिलेल्या ह्या पाटी आहेत. आता दुधाच्या पूर्णपणे बंद आहेत, म्हणजे त्यांच्या आया साधारण 2.5-3, 3.5 महिन्याच्या गाभण आहेत. खूप छान अशा पाट्या आहेत, पूर्णपणे बंदिस्त, पहिल्यापासून बंदिस्त. तर बंदिस्त शेळीपालनासाठी कदाचित आपण ही दिशा योग्य मानू. उस्मानाबादी जर करायचं असेल तर ह्या साईजच्या, ह्या लेंथच्या शेळ्या पाहिजे त्या. त्याचप्रमाणे मॅनेजमेंट ही चांगलं पाहिजे, सांभाळणी ही चांगलं पाहिजे. बऱ्याचशा वेळा आपण कागदी गणितं करतो, 100 शेळ्या, 150 शेळ्या, 200 शेळ्या, कदाचित त्यावेळेस अशा गोष्टी अचीव होत नाहीत. तर छोटी सुरुवात असू द्या पण चांगली असू द्या.
आता यांनी नवीन घेतलेला बोकड आहे. बोकड पकडा. पिल्लू 2 महिन्याचा असताना घेतलेला यांनी. आता पूर्ण फ्रेममध्ये पण बसा ना. आता मी हाईट मोजलेली आहे त्याची, मी स्वतः मोजलेली आहे. 40 इंच, नुकताच दात पाडलेला आहे, म्हणजे 13-14 महिन्याचा बोकड, 40 इंच हाईट. दात दाखवा त्याचे, तुम्हाला जवळून दाखवतो दात. नुकतेच 2 दात पाडलेले आहेत. तसंच पकडा.